नमस्कार मित्रांनो, आज आपण सरकारी कर्मचाऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची माहिती घेऊन आलो आहोत. महाराष्ट्र शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाने नुकताच एक मोठा निर्णय घेतला आहे. केंद्र शासनाच्या नॅशनल पेन्शन स्कीम म्हणजे एनपीएसमध्ये कार्यरत असलेल्या अधिकाऱ्यांना आता Unified Pension Scheme अर्थात UPS या नव्या योजनेचा पर्याय उपलब्ध करून देण्यात आला आहे. ही योजना म्हणजे जुन्या PensionYojana आणि NPS या दोन्हींचा एकत्रित स्वरूपाचा पर्याय आहे, ज्यामध्ये कर्मचाऱ्यांना खात्रीशीर पेन्शन मिळण्याची हमी दिली जाते. शासनाच्या दिनांक चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या परिपत्रकानुसार महाराष्ट्रातील अखिल भारतीय सेवेत कार्यरत अधिकारी, जसे की I A S, I P S, I F S यांनी जर एनपीएसमध्ये प्रवेश घेतला असेल तर त्यांना UPS या नव्या योजनेत सामील होण्याचा पर्याय देण्यात आला आहे. हा पर्याय निवडण्यासाठी पात्र अधिकाऱ्यांनी तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत अर्ज सादर करणे आवश्यक आहे. UPS योजना एक सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून लागू करण्यात आली असून या योजनेची रूपरेषा केंद्र शासनाच्या वित्त मंत्रालयाने आणि पीएफआरडीए म्हणजेच Pension Fund Regulatory and Development Authority यांनी तयार केली आहे. या योजनेद्वारे कर्मचाऱ्यांना पेन्शन निधीमध्ये शासनाचा वाटा मिळेल, तसेच निवृत्तीनंतर दरमहा ठराविक पेन्शन रक्कम मिळण्याची खात्री असेल. यामुळे कर्मचाऱ्यांना त्यांच्या निवृत्तीनंतर आर्थिक स्थैर्य आणि सुरक्षिततेचा विश्वास मिळतो. युपीएसमध्ये सामील होण्यासाठी पात्रता देखील स्पष्ट करण्यात आली आहे. केंद्र किंवा राज्य शासनातील अधिकारी ज्यांनी एनपीएसमध्ये प्रवेश घेतला आहे, विशेषतः I A S, I P S, I F S अशा अखिल भारतीय सेवेत कार्यरत अधिकारी हे UPS निवडू शकतात. या योजनेअंतर्गत कर्मचारी व शासन दोघेही पेन्शन निधीत योगदान देतील, मात्र हा निधी बाजारावर अवलंबून न राहता शासनाच्या नियंत्रणात राहील. यामुळे कर्मचाऱ्यांना गुंतवणुकीतील जोखीम टळेल आणि निश्चित पेन्शनची हमी मिळेल. UPS आणि एनपीएस मधील फरक लक्षात घेतल्यास एनपीएसमध्ये बाजारावर आधारित परतावा मिळतो, पण पेन्शनची हमी नसते. युपीएसमध्ये मात्र शासनाकडून हमीशीर पेन्शन मिळते. UPS योजना एक सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून लागू झाली असून तिचा फायदा घेतल्यास निवृत्तीनंतर नियमित व खात्रीशीर पेन्शन मिळेल. अर्ज प्रक्रिया अतिशय सोपी आहे. पात्र अधिकाऱ्यांनी आपला अर्ज आपल्या विभागाच्या कार्यालयात सादर करायचा आहे. अर्जाची पडताळणी संबंधित अधिकाऱ्यांकडून केली जाईल आणि ती माहिती शासनाकडे पाठवली जाईल. ही संपूर्ण प्रक्रिया ऑफलाईन पद्धतीने पार पडणार आहे आणि याची अंतिम तारीख आहे तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. तसेच महाराष्ट्र शासनाने सांगितले आहे की सध्या अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांसाठी ऑनलाईन प्रणाली तयार करण्यात आली आहे, परंतु इतर कर्मचाऱ्यांसाठी ती नंतर सुरू केली जाईल. W W W dot Maharashtra dot G O V dot in वर याबाबतची अधिक माहिती आणि परिपत्रक उपलब्ध आहे. UPS योजनेचे फायदे पाहिल्यास या योजनेत कर्मचाऱ्यांना खात्रीशीर मासिक पेन्शन मिळते, निवृत्तीनंतर जीवनसाथीसाठी फॅमिली पेन्शनचा लाभ मिळतो, शासनाच्या निधी व्यवस्थापनामुळे सुरक्षित गुंतवणूक होते आणि सर्व व्यवहार पारदर्शकपणे पाहता येतात. शिवाय ही योजना पूर्णपणे शासकीय नियंत्रणाखाली असल्याने कर्मचाऱ्यांना कोणतीही आर्थिक जोखीम राहत नाही. मित्रांनो, UPS योजना ही सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी आणि सकारात्मक पाऊल आहे. एनपीएसमध्ये असलेल्या अधिकाऱ्यांना आता त्यांच्या भविष्यासाठी हमेशीर पेन्शन मिळवण्याची ही सुवर्णसंधी आहे. जर तुम्ही एनपीएसमध्ये कार्यरत असाल तर तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पूर्वी हा पर्याय निवडणं अत्यंत गरजेचे आहे. महाराष्ट्र शासनाने घेतलेला हा निर्णय म्हणजे कर्मचाऱ्यांसाठी एक नवा आत्मविश्वास आहे.
शेवटी एवढंच सांगावंसं वाटतं, पेन्शन म्हणजे फक्त निवृत्तीनंतरचा हक्क नाही, तर ती आपल्या सेवाभावाची कदर आहे. UPS योजना त्या कदरीला बळकटी देणारी आहे. त्यामुळे आपल्या विभागाशी संपर्क साधा, परिपत्रक वाचा आणि युपीएसचा पर्याय वेळेत निवडा. जर तुम्हाला ही माहिती उपयोगी वाटली असेल तर हा व्हिडिओ जरूर लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या शासन निर्णयाची माहिती सर्वप्रथम मिळवण्यासाठी आमचा चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.